नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झालाय की आता 2-3 दिवस प्रायव्हेट ट्रिप मारण्यात बिझी होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ काय टाकता आला नाही. तर विषय काय झालाय हे तुम्हाला जवळजवळ सगळं माहितीच असेल, तरी पण जर माहिती नसेल तर मी सांगतो की बुवा काल परवा दिवशीपर्यंत आपल्याला जे RTOचे अधिकारी आहेत आणि कंपन्या पण रेडी झाल्या होत्या आपल्याला RTO चे रेट द्यायला, जे 25 रुपये किलोमीटर आहे त्याप्रमाणे. पण त्यांचं त्या दिवशी म्हणणं होतं की आम्ही उद्या लिहून देऊ आणि उद्याचा दिवस आलाच नाही कधी. म्हणजे विषय असा झाला की दुसऱ्या दिवशी गेल्याच्या नंतर आपल्याला असं समजलं की बाजी पलटलेली आहे. आपल्याला जे RTO अधिकाऱ्यांनी हे मंजूर करून दिलं तर त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे की बा कंपन्या 25 रुपये रेटनी आम्ही त्यांना द्यायला लावू आणि कंपन्या तुमचा 25 रुपये रेट घेतला म्हणून ID बंद करणार नाही, हे त्यांच्या तोंडाने कबूल केलं. तर त्यांनी त्या गोष्टीवर पलटी मारली आणि कंपन्यांनी सांगितलं आता काही होऊ शकत नाही, तुम्ही ते RTO वाल्यांनीच आता सांगितलं की तुम्ही काही होऊ शकत नाही आणि तुम्ही आहे तसं शांत राहा. आणि या गोष्टीचा विरोध करायचा म्हणून जे आपण आंदोलन करणार होतो तर उबर कंपनीने मोठी शाळा केलेली आहे. तर काय केलंय की बुवा जर आपण बंद जे करणार होतो त्या विरोधातच हायकोर्टामध्ये केस टाकली आहे आणि हायकोर्टाने पण असा निकाल दिलेला आहे आपल्या विरुद्ध की आपण आंदोलन करू शकत नाही, स्ट्राईक करू शकत नाही. ते कशाच्या आधारावर निकाल दिला तसा केशव सरांचं म्हणणं आहे की आम्हाला बिना विचारता दुसरी बाजू आमची बाजू ऐकूनच घेतली नाही, त्या बिना विचारताच असा निकाल आलेला आहे की आपण स्ट्राईक करू शकत नाही. का करू शकत नाही ते कुणाला माहित नाही. पण आता जर आपण उबर बंद जे आपण ते 4 दिवस केलं तर तसं जर आंदोलन केलं तर जो त्याचं नेतृत्व करेल किंवा जो गाडी अडवेल त्याच्यावर पोलीस केस होऊ शकते, म्हणून आंदोलन करू शकत नाही. तर अशी उबरनी शाळा केली, हायकोर्टाचाच आपलं आदेश आहे. तर अशी उबरनी शाळा केलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला RTO अधिकाऱ्यांनी पण सांगितले तुमचा रेट वगैरे वाढणार नाही, तुम्ही शांत हाय असं चालवा, परवडत असेल तर चालवा, नाही तर गाड्या बंद ठेवा, आम्हाला काही फरक पडत नाही. जे की आतापर्यंत सगळीकडे माहिती तुम्हाला झालंच असेल. मला आतापर्यंत ना कोर्ट व्यवस्था किंवा हे न्याय व्यवस्थेवर आपला लय भरोसा होता की बुवा नेते मंडळी किती पण भ्रष्ट असले तरी पण आपली भारताचं संविधान किंवा हे कोर्ट हायकोर्ट प्रत्येकाची बाजू ऐकून घेतो, योग्य तोच निर्णय येतो, वेळ लागतो पण निर्णय येतो. पण उबरचा एका दिवसातच निर्णय आलेला आहे आणि तो पण आपली बाजू न ऐकून घेताच आलेला आहे. त्याच्यावरून हे गोष्ट स्पष्ट होते की भारताची न्याय व्यवस्था किती स्पष्ट आणि किती सुंदर आहे. का तर आपल्याला या गोष्टीची जाणीव आहे मित्रांनो की आपण कुठल्या परिस्थितीत आहोत. सगळे नियम आपल्या बाजूने असताना सुद्धा आपल्याला जवळजवळ वर्ष झाला आपला हा संघर्ष चालू आहे, कुठलाच कोर्ट आपली बाजू ऐकून घेत नाही. आणि उबरचं एका दिवसातच जर असा निर्णय येत असेल तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे मला वाटलं की बा पैशाची ताकद ही फक्त गरीब माणसाला दाबण्यापुरती होते, पण कोर्ट पण ह्यानी मॅनेज होऊ शकतो असं मला कधी वाटलं नव्हतं. आता मला काही डिटेल माहीत नाही या गोष्टीचं की बघ कशाचा पुरावा घेऊन त्यांनी डायरेक्ट असाच निकाल दिला, पण काय सांगणार ना आता. जर माझा हा व्हिडिओ मोठ्या कोणापर्यंत पोहोचत असेल तर मित्रांनो एकदा टॅक्सी ड्रायव्हरच्या आयुष्यात वाकून बघा की काय हाल चालले, तर लोकांचे हप्ते वसूल होत नाहीत आणि ह्या कंपन्या जाऊ द्या आता. आणि अजूनही नवीन माणसाचा असा समज आहे की टॅक्सी बिझनेस फार परवडतो. तर मित्रांनो दुसरी बाजू तुम्हाला माहीतच नाही, ह्याची दुसरी बाजू मी दाखवतो आज, तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐका.
ओके, मैं विश्वनाथ बात कर रहा हूँ ओला सेफ्टी रिस्पॉन्स टीम से.
जी बोलिए.
ओके, अभी आप एक बुकिंग पे है ना?
हाँ.
वो कस्टमर को फोन दीजिए.
कस्टमर को फोन दूँ?
हाँ, लेडीज ट्रैवल कर रहे हैं ना?
हाँ बोलिए.
फोन दीजिए उसको, कस्टमर को फोन दीजिए. हेलो.
हाँ एक मिनट.
हाँ दादा बोला ना.
हेलो.
हाँ बोला.
हाँ, मैं विश्वनाथ बात कर रहा हूँ ओला सेफ्टी रिस्पॉन्स टीम से. अभी ये बुकिंग आप ट्रैवल कर रहे हैं ना, ये ड्राइवर पार्टनर आपसे एक्स्ट्रा पैसा पूछ रहा था.
नहीं, आप उन्होंने मेरे को
हाँ.
नहीं तो
नहीं
नहीं
मैम, आपको कुछ घबराने की जरूरत नहीं है. ओके, ये पूछ रहा था है ना आपसे 21 रुपीज पर किलोमीटर, 25 rupees with AC पर किलोमीटर करके है ना?
हाँ हाँ
है ना आप?
हाँ
ओके मैम, अभी आप ट्रैवल कीजिए, ये आपके डेस्टिनेशन पे ड्रॉप करेंगे.
हाँ हाँ.
ओके, अभी हमें अविनाश जी कॉल करे थे. ओके, अगर ये कुछ इश्यू करते हैं तो आपको अविनाश को कॉल कीजिए.
अच्छा.
ओके, अभी आप इसको कुछ भी एक्स्ट्रा पेमेंट मत कीजिए मैम.
नहीं.
इनवॉइस में कितना आता है उतना ही पेमेंट दीजिए इसको.
अच्छा.
ओके, और ये आपको डेस्टिनेशन से 100 मीटर, 50 मीटर इसने आपको दूर छोड़ा तो भी पेमेंट मत कीजिए, कुछ भी पेमेंट मत कीजिए, फ्री में जाइए आप.
हाँ हाँ हाँ. अच्छा. ठीक ठीक है, ठीक.
ओके, अभी उसको फोन कीजिए, ड्राइवर पार्टनर को फोन दीजिए मैम.
आपको फोन है.
हेलो.
हेलो.
जी सर बोलिए ना.
हेलो, आप कर रहे हैं प्राइवेट में काम कर रहे हैं आप?
जी ओला में कर रहे हैं सर.
तो फिर ये कौन सा ये 20 रुपये, 21 रुपीज पर किलोमीटर, 20 क्या क्या है ये?
सर ये अभी अभी जो पेपर में आया है, जो स्ट्राइक हुई थी उसका।
पेपर क्या है? पेपर क्या है? पेपर आपको काम दे रहा है, ओला आपको काम दे रहा है.
अच्छा, तो नहीं तो ऐसा बता दीजिए ना सर, ये क्या है, ऐसा बता बता रहे ना हमारे को.
पेपर आपको पेपर आपको काम दे रहा है, ओला आपको काम दे रहा है. अभी आप सुबह से हर कस्टमर के साथ यही कर रहे हैं क्या?
मैं वो नहीं बोल रहा सर.
चेक करता हूँ
नहीं ना सर, ये तो मेरी अभी आप अपने ऑपरेटर में जो कोई दूसरी राइड है, मैं तो अभी निकाला हूँ रात में.
अभी अभी नहीं नहीं, अभी आपका चेक करता हूँ मैं, एक मिनट आप लाइन पर ही रहिए आप.
देख लिए ना, अभी ये दूसरी राइड है मेरी.
वही वही वही, ये पीछे वाले से बात करेंगे हम, उससे भी पैसा लिया क्या आपने एक्स्ट्रा? सही से बताना.
नहीं. नहीं नहीं सर.
1 रुपए उससे एक्स्ट्रा लिया तो भी आपके आईडी परमानेंटली हटाऊंगा ओला से. पेपर के साथ काम कीजिए आप, पेपर और ये ऑपरेटर और जो ये टीम आपका है वो ऐसा जो सभी प्लानिंग बना रहा है उसके साथ काम कीजिए. वो टीम है ना, वो आपको बुकिंग देता है क्या पूछिए, उसके साथ काम कीजिए, ओके?
अच्छा सर, मैं एक आपसे बात कर सकता हूँ क्या?
हाँ, कीजिए.
सर, ये जो ओला ऑपरेटर का जो फेयर बढ़ने वाला था वो बढ़ेगा या बस ये?
आतापर्यंत उबरचाच लय प्रॉब्लेम येत होता, पण आता ओलाने सुद्धा धमकी द्यायला चालू केलंय. तर मला म्हणायचंय, डिअर ओला, तुमचे ही सिस्टीम इतकी स्ट्रॉंग नाही. तुम्हाला मोकळं मैदान कशामुळे सोडलंय माहितीये का? की बुवा जर उबरनी 150 रुपये रेट दाखवला तर तुमचा ऍप्लिकेशन निदान 160 दाखवतो. पण तुम्ही जर अशा धमक्या देणार असाल तर तुमची सिस्टीम बंद पडायला फार वेळ पण लागणार नाही. उबर तरी कसं आहे, लपून शिपून चोऱ्या मोऱ्या करीत, तुमचं तर असं ओपनच चोरी असते. अशा कितीतरी म्या उबरचे टेक्निकल प्रॉब्लेम किंवा अशी चोरी दाखवू शकतो. रेकॉर्ड करून ठेवली मी मोबाईलमध्ये की ओला कसं चोरी करीत. चोरी ऑफिशियली चोरी म्हणतो मी, का तर आपण रिचार्ज केला एक दिवसाचा तरी पण 150 रुपये कट करायचे, किंवा ट्रिप येताना आपल्याला 2 किलोमीटर दिसतं, 2 किलोमीटर पिकअप लोकेशन आहे, आणि ट्रिप ऍक्सेप्ट केल्याच्या नंतर आपल्याला समजतंय की 4 किलोमीटर पिकअपला जायचंय. ड्रॉप लोकेशनला दाखवतो हडपसरला ड्रॉप करायचा आहे, आणि ज्यावेळेस ट्रिप स्टार्ट करतो आपण त्यावेळेस आपल्याला दिसतं की लोणी काळभोरला ड्रॉप करायचा आहे. असं होतं का नाही मित्रांनो, तुम्ही पण सांगा. आणि या गोष्टीची मी प्रॉपर रेकॉर्डिंग करून ठेवलेली आहे. तुमचं हे पितळ बंद करायला, ते आपलं तुमचं ही यंत्रणा बंद करायला फार वेळ लागायचा नाही, का तर चुकीचं तुम्ही करून परत धमकी देताय ड्रायव्हरला की बाबा एक्स्ट्रा पैसे नको घेऊ. एक्स्ट्रा पैसे हे ड्रायव्हर स्वतःच्या मनाने नाहीत घेत, हे मीटरनुसार जे पुणे आरटीओने दिलेलेच नियम आहेत त्याच्यानुसार घेतोय. तरी सुद्धा ओला वाले असे रिक्वेस्ट नाहीत करीत, धमकी देतात तुमची आयडी बंद करून दे. तुम्ही हे रेकॉर्डिंग ऐकली असेल. ओलावाल्यांना वाटत असेल की बाबा आमचा लय मार्केटमध्ये कब्जा आहे, आम्ही कस्टमर पकडून येत. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो की बाबा ओला हे कमून टॅक्सी ड्रायव्हर चालवतात माहितीये का? फक्त उबरपेक्षा 2 रुपये ओला जास्त देतो म्हणून चालवतात. उबरची ऑपरेटिंग बी सोपी आहे आणि उबरचे कसं आहे की बा सगळं देत आले तिथं असतं ते. त्याचा एकच प्रॉब्लेम आहे फक्त की बा ते रेट देत नाही. उबरने जर रेट वाढवले ना तर ओलाला मार्केटमध्ये उभं राहायला सुद्धा जागा नाही. म्हणजे अशी कंडिशन उबर आणू शकतं आणि ओलाने पण या गोष्टीवर बारीक विचार करावा आणि ड्रायव्हर लोकांना त्रास देणं बंद करावं. आणि म्हणजे जेन्युइन ग्राउंड कंडिशन सांगतो की उबरने फक्त रेट वाढवलं ना तर ओला उभाच राहणार नाही. आणि ओला विरुद्ध लोक आता कसं आहे, उबर विरुद्ध सगळं जवळजवळ चाललंय, स्ट्राईक बी चाललंय, का तर उबर रेट देत नाही, सगळ्यात जास्त कमी उबरच रेट देतं. आणि तुम्ही दिल्लीमध्ये पण उबर बॉयकॉट ही चाललं होतं, पुण्यामध्ये चाललं होतं, ओला बॉयकॉट अजून आलंच नाही यंत्रणा. उबर बायकॉट का तर उबर चांगल्या ट्रिपा देतं म्हणून उबर बॉयकॉट करून सुद्धा लोक उबर चालवतात, का तर उबर तशा फॅसिलिटीज देतं. ओला जर बॉयकॉट जर चुकून जरी आलं ना तर ओला तर मला वाटतंय कोणाच्या ऍप्लिकेशन मध्ये मोबाईल मध्ये दिसणारच नाही, का तर ओला तुमची इतकी थर्ड क्लास सिस्टीम आहे. हे म्हणजे मी एक ओला वापरलंय म्हणून मी सांगतो, ओला उबरपेक्षा नेहमी जास्त पैसे देतो थोडं, तरी सुद्धा मी ओला चालवायला कधीच प्रेफरन्स देत नाही. आता बरेच लोक देतात ती त्यांची मर्जी, पण माझे हे सांगतो मी. आणि तुमचे हे आता काय काय रेकॉर्डिंग म्हणजे सरळ सरळ धमकीच देत आहे. आणि त्याच्यात असं सांगितलंय की बा ड्रायव्हर नी मोबाईल कस्टमरकडे द्यायचा, तर हे कुठल्या नियमात बसतं बाबा? ड्रायव्हरचा हा मोबाईल, हे ड्रायव्हरची ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असते, ड्रायव्हरची मर्जी राहते त्याला द्यायचा आहे का नाही. समजा माझा मोबाईल मी कस्टमरकडे दिला, आता त्याच्यात युट्यूब चॅनल आहे, माझ्या प्रायव्हेट गोष्टी आहेत, कस्टमरने गाडी चालवतो चालवतो मागं त्याचा काय पासवर्ड वगैरे बदलला, इतका मला लाखाने इन्कम येतो युट्यूबचा, ते हॅक वगैरे झाला तर कोण जबाबदार राहायचं त्याला? सांगायचं तात्पर्य हे की प्रायव्हेट प्रॉपर्टी कस्टमर केअर म्हणतो डायरेक्ट आपके कस्टमर को फोन देना, जस का त्याच्या बापाचाच मोबाईल आहे, त्याला त्याला फोन करता येत नाही का तुम्हाला? हे सगळं अनऑफिशियलच काम चालू आहे. ड्रायव्हरचा मोबाईल ड्रायव्हरच्या मोबाईलवरून कस्टमर बोलणं हे किती टक्के योग्य आहे तुम्हीच सांगा. उद्या समजा कस्टमर गाडीतून मोबाईल घेऊन पळाला बॉट, समजा कस्टमर केअर म्हणला तुझे मोबाईल घे आणि ड्रायव्हर कस्टमरला दे बोलायला, आणि कस्टमर जाऊन बाहेर उतरून गेला तर कस्टमर केअर म्हणेन नाही का, म्हणेन का की नाही नाही मीच सांगितलं होतं कस्टमरकडे फोन द्यायला, मग आता मी देतो पैसे. या गोष्टी जरा बारीक विचार करायला पाहिजे. आणि कसं आहे की कायद्याची आणि कशाची यांना भीतीच राहिली नाही, त्याच्यामुळे हे सगळं झालंय. एका दिवसात कोर्टाने निकाल दिला की तुम्ही आंदोलन नाही करू शकत, याच्यावरूनच सगळं कळत आहे की बुवा कोर्ट कोणाच्या बाजूने आहे, कायदा सुव्यवस्था कोणाच्या बाजूने. का तर गरीब माणसाला इथं वालीच राहिला नाही. म्हणजे <laughs> तुमच्या लक्षात आलं असेल की आपण किती वाईट अवस्थेत आहोत, तरी सुद्धा आपली बाजू कोणीच घेत नाही. म्हणजे पैसा असल्यावर सगळं मॅनेज करता येतं असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. नवीन जे लोक धंद्यात येण्याचा विचार करतायत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा बारीक विचार करावा मित्रांनो. भिकाऱ्यापेक्षा वाईट कंडिशन आहे. अजून बाईक टॅक्सी यायची आहे. <laughs> काल परवा दिवशी मी ग्रुपला फेसबुक ग्रुपला एक स्क्रीनशॉट बघितला होता, दिल्लीतला स्क्रीनशॉट होता, खरा होता का खोटा होता माहीत नाही, पण 17 किलोमीटरची ट्रिप एक्सलची 127 रुपयांनी कंप्लीट केलेली दाखवत होतं. तर अशी वेळ जर पुण्यात येऊ, आता काय नाही येऊ तर आता काय एक व्हायला बी चान्स नाही. म्हणजे समजा जरी भविष्यात असं कधी आंदोलन झालं तर सगळे एकत्र व्हावं असंच मी आवाहन करेन. पण या गोष्टीला आपण सावध राहिलं पाहिजे आणि नवीन येणाऱ्या ह्या गाड्या घेणाऱ्या लोकांनी सावध व्हा भावांनो, खड्ड्यात पडायच्या आधी सावध व्हा. प्रत्यक्षात मार्केटची कंडिशन खूप खराब आहे. ओलामध्ये इतका फ्रॉड चालू आहे, आउट स्टेशनचा बी फ्रॉड आहे. मी डोळ्यांनी पाहिले, असं नाही की बुवा कोणाचं तरी ऐकून बोलतोय. आउट स्टेशनचा पण फ्रॉड आहे. सगळ्यांनाच आउट स्टेशन, मुंबईची आउट स्टेशन तो बऱ्याच जणांनी वर्ष 2 वर्ष झालं असेल बुकिंग बघितलेली. काही लोक दिवसात दोन दोन मारतायत. लोकलचा बी फ्रॉड आहे. तुमच्या लक्षात आला असेल की ओलाच्या मोठाले ज्या 400-500 रुपयाच्या ट्रिप आहेत लोकलच्या, त्या ऍक्सेप्ट होत नाही. त्याच्या मागे बी एक विशिष्ट कारण आहे. ओलाची सिस्टीम इतकी थर्ड क्लास आहे तरी सुद्धा ओला इतकं धमक्या देत आहे, म्हणजे त्याला किती भीती आहे. उबरचे बी तीच सिच्युएशन आहे. उबरच्या रिझर्वेशनचा काय विषय आहे? आधी किती रिझर्वेशन येत होत्या, आता येतात का? म्हणजे सगळं दोन नंबरच चालू आहे. तर सावध व्हा एवढंच अपेक्षा करतो. धन्यवाद.